दिलं मी तिथं देते. ओके, पण आपण सगळ्यांनी आपलं एकमेकींचं इंट्रोडक्शन देण्यापेक्षा आता तुमची वेळ आहे की स्टेजवर येऊन बोलायचं आहे आणि तुम्हाला बोललंच पाहिजे, कॉन्फिडन्स वाढवायचं आहे, सगळ्यांनी यायचंच आहे. ओके, आज आम्ही बोलतोय या इथे, पण पुढच्या वर्षी दुसऱ्या दोन नवीन पाहिजेत. ओके, चलो, सो सगळ्यात आधी येईल आमची सुपर. <laughs>
सर्वांना माझा नमस्कार. सर्वात पहिलं मी माझी ओळख करून देते. माझ्या मैत्रिणीला तर माझी ओळख माहितीच आहे, पण आलेले मान्यवर ते माझी ओळख जाणून घेतील. माझं नाव सुप्रिया बाळासाहेब नरवडे. मी अहमदनगरवरून आले. मी एका फौजीची बायको आहे. मला दोन मुलं आहेत. माझ
मला एक मुलगा आहे. मी financial as a sales executive म्हणून काम करते. Thank you.
Hello, सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव स्नेहा शैलेश मारबते. मी नागपूरहून आले आहे. मला बारा वर्षाची मुलगी आहे आणि मी प्रायव्हेट हॉस्पिटलला इन्शुरन्स डिपार्टमेंटला काम करते. Thank you.
माझं नाव सुरेखा सुधीर कमणगावकर. मी घरीच असते. Thank you. लेकरं दोन आहेत.
जाधव, डोंबिवलीला असते. मला एकोणीस वर्षाचा मुलगा आहे. मी घरीच असते.
मी स्वाती निलेश हलगरकर फ्रॉम बिदर. माझं एम फार्मसी झाले आणि मी as a prin incharge principal pharmacy कॉलेजमध्ये जॉब करते आणि मला दोन मुलं आहेत. Okay, thank you and happy Makar Sankranti. आणि तिळगुळ खा आणि ग्रुपमध्ये असंच गोड गोड बोलत जा आणि आपली सुखदुःख शेअर करत जा आणि असंच मोठ्या प्रमाणात गेट टुगेदरला या मकर संक्रांतीला सगळ्या कझिनला भेटत जा सगळीजणी. ओके.
मी स्नेहा विजय बिल्लारी, मी संभाजीनगरवरून आली आहे. मला एक नऊ वर्षाचा मुलगा आहे आणि मी ब्युटिशियन म्हणून काम करते.
होते शिर्डीहून आले. मला एक सात वर्षाचा मुलगा आणि दोन वर्षाचा मुलगा आहे. मी नगरपालिकेत जॉब करते.
नमस्कार, मी सोनाली माधव गायकवाड. मला एवढंच सांगायचं, मी जास्त नाही बोलू शकत. आपल्यासमोर ज्या तीन प्रतिमा ठेवल्यात, जिजामाता, अहिल्याबाई होळकर आणि सावित्रीबाई फुले, फक्त त्यांच्यातला थोडासा जरी आपण म्हणजे आपलं धीट करण्याचं हे केलं, मला बोलता नाही येत. मला एवढंच सांगायचं फक्त की आपल्यावर आलेली वेळ ही समाज बदलण्यासाठीच आली असा विचार करा. आणि प्रत्येकानं कुंकू लावू देत नाहीत, जोडवे घालू देत नाहीत, मंगळसूत्र घालू देत नाहीत, घाला, काय होतंय बघू आपण. कारण गेल्या वर्षी ज्यावेळेस मी हळदी कुंकवाला आले होते त्यावेळेस मी सुप्रियाला म्हणजे ग्रुपमधल्या प्रत्येक मुलीला शंभर व्हिडिओ डिलीट करायला लावले, का तर कोणी बघल, मला नको, मला भीती वाटते. पण आज मी सगळ्या गल्लीत गावात
आसवे लपून पान्हा पाजणारी भक्ती तू, काढूनी शमशेर, शमशेर म्हणजे तलवार, काढूनी समशेर झाशी मागणारी शक्ती तू, असंच आमच्या स्वप्नाचं व्यक्तिमत्व आहे. आम्ही नेहमी जेव्हा ग्रुपमध्ये बोलतो, एकाला एखादीचं रडणं सुरू झालं की दुसरी तिला पुन्हा सपोर्ट करते, तिसरी पुन्हा येते पुन्हा सपोर्ट करते, चौथी अजूनच रडायला सुरुवात करते. आणि तुम्हा सर्व माझा राग सुद्धा करत असाल कदाचित, युक्ती नेहमी सर्वांना डाकते. <laughs> रडणं सुरू झालं रे बाबा की ही नेहमी म्हणते कशाला रडता ग, कशाला रडता ग. आणि खरंच आहे, रडून काय अर्थ आहे बघा. स्वतःच्या तब्येतीवर एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. आणि रडून जगणे आहेच, जगणे आहेच, ते सत्य आहे. कारण आता हे जीवन म्हणजे फक्त आपलं जीवन नाही आहे, आपल्या मागे असणारे आपल्या पिल्लांचं जगणं आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला रडून जगायचं आहे, त्याऐवजी हसून जगा ना. जीवन मिळालेलं आहे आपल्याला, एकदाच जीवन मिळते, ज्या आपल्या इच्छा आहे पूर्ण करा. कारण आपण नेहमीसाठी आपल्या नवऱ्याचं नाव सोबत ठेवत आहोत, त्यांच्याबद्दलचं प्रेम सोबत ठेवत आहोत, म्हणून त्यांना सोबत आहे हेच समजून मुलांच्या रूपामध्ये त्यांना सोबत बघून आपण हसत खेळत जीवन जगायचं. का वेगळं समजायचं स्वतःला आणि का वेगळं आपल्याला मानायचं? आपण हसत खेळत जीवन जगायचं. शेवटी जीवनच किती आहे, कधी काय होणार काहीच माहिती नाहीये. कशाला स्वतःवर अन्याय करायचा आपण? देवाने इतकं छान जीवन आपल्याला दिलेलं आहे. म्हणतात की मनुष्याचा जन्म कितीतरी कोटी जन्म गेल्या घेतल्यानंतर मनुष्याचा जन्म मिळतो. आता जे जन्म आपल्याला मिळाला आहे त्याचा सार्थक उपयोग सुद्धा करायला पाहिजे आपण. आपल्यासारख्या ज्या काही बहिणी आहेत, ज्या काही आता असं कोणासोबत होऊ नये, कारण ते वेदना काय असते हे आम्ही दुसऱ्यांना कितीही समजावून सांगितलं, दुसऱ्या व्यक्ती आमच्या वेदना समजू शकणार नाही. त्या फक्त आम्हीच समजू शकतो की आतमधून त्या काय वेदना होतात. आणि मी ठरवलं तर मी रडणार नाही, मी रडणारच नाही आज. आणि म्हणून म्हणते की रडणे सोडून आपल्याला हिमतीने सामोरं जायचं आहे. जे झालं तो आपला भूतकाळ होता, जे झालं होऊ नये यापेक्षा जीवनात, म्हणून तिला सर्वात मोठा आधार. कारण नवीन मेंबर जेव्हा जॉईन होतो तेव्हा म्हणतो तो की इथे जसं आम्हाला वाटते तसं स्वतःच्या कुटुंबात सुद्धा आम्हाला मनमोकळेपणाने बोलता येत नाही. म्हणून आमच्या या ग्रुपचं दिवसेंदिवस जे वाढतं स्वरूप आहे, कदाचित समाजासमोर एक छान असं एक सामोर जाऊन चांगलं कार्य होईल असं मला तरी वाटते. बघा, सुरुवातीला सावित्रीबाई आपल्या समोर आहेत फोटोमध्ये, त्यांनी सुरुवातीला आपण सर्वांनी शिकलेलो आहे. आज आपण शिकून दोन शब्द बोलू शकतो, कारण त्यांनी त्यावेळेला शेणमाती खाल्लेली आहे. लोक चालत असताना एक साडी घालून जायच्या, एक साडी हाती घेऊन जायच्या बदलवण्यासाठी, कारण रस्त्याने जात असताना लोक त्यांच्यावर शेण काय फेकतील, चिखल काय फेकतील, दगड काय मारून फेकतील, काय करायला निघाली ही, अशा प्रकारे तिला सगळं सहन केलं तिने, पण तिनं आपलं कार्य सुरू ठेवलं. आम्ही त्या सावित्रीच्या लेकी आहोत. आज आम्ही जे कार्य सुरू केलेलं आहे, आम्हाला समाजामध्ये पूर्ण मान सन्मान हवा आहे आणि तो मिळवून दाखवणार आम्ही. होऊ शकते आम्हाला नाही मिळणार, पण येणाऱ्या पिढीला कमीत कमी त्याचा फायदा काही शंभर टक्के का होईना, कमीत कमी वीस टक्के जरी झाला तरी आमच्या कार्याचं सार्थक आम्ही मानू.
तर इथे सर्वांनी प्लीज आपली ओळख करून द्या. हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान तुमच्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या उत्तुंग कर्तृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या निरपेक्ष दातृत्वाचा. एका आईपेक्षा महान या जगामध्ये कोणीच नाही आहे आणि तेच कार्य आपण या ठिकाणी करून दाखवत आहोत. म्हणून सर्वांनी अभिमानाने आपलं नाव सांगा. यानंतर माधुरी आपली ओळख करून.
श्री दिनेश पिंपळे, मी नंदुरबारहून आलेले आहे. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मी घरीच शिवणकाम करते आणि माझं घर चालवते.
दुसरा या सगळ्यांनी इंट्रोडक्शन द्या, तुमचे परिचय द्या की तुम्ही कुठून आलाय, काय करता.
मी अर्चना संतोष शेळके, औरंगाबाद येथून बिलॉंग करते. मला एक मुलगा आहे सहा वर्षाचा. मी इंग्लिश मिडियमला टीचर म्हणून जॉब करते.
मी अनिता उपेंद्र पाटील. मी अ, सुरतहून आली. माझं बी फार्मसी झालं आहे आणि क्लिनिकल रिसर्चचा माझा डिप्लोमा पण झाला आहे. मी आता सध्या मेडिकल डेटा एक्स्ट्रॅक्ट एक्स्ट्रॅक्टर म्हणून जॉब करते. Thank you.